मैं बोल रहा हूँ डेप्युटी चीफ मिनिस्टर. अजित पवारांना हे म्हणणं आणि कार्यकर्त्यांना थेट डीसीएमला फोन लावलंय हे सांगणं चांगलंच शेकलंय. त्या वीस जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. I P S Anjana यांची हिस्ट्री सुद्धा तितकीच डेंजर आहे. ज्या कार्यकर्त्यांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना कॉलवर "तुम्हारी इतनी हिम्मत, मैं ॲक्शन लूंगा" असं म्हणाले होते, त्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थच अडचणीत आले. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी बाबा जगताप, नितीन माळी, संतोष कापरे, अण्णा धाने यांच्यासह पंधरा ते वीस ग्रामस्थांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांनी तक्रार दिली होती. शेतकरी जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष अतुल खुपसे यांनी याबाबत गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती आणि त्यानंतर आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला होता. अजित पवार आणि महिला I P S अधिकारी करमाळा तालुक्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा यांचा व्हॉइस कॉल आणि व्हिडिओ कॉल सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. I P S Anjana यांनी हुशारीने जेव्हा त्यांचाही कॅमेरा सुरू केला तेव्हा हे सगळ्या गोष्टीला टर्निंग पॉइंट आलाय. करमाळा तालुक्यातील कुर्डी, जिल्हा सोलापूर येथे बेकायदेशीर मुरुम उपसा सुरू होता. महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकारी बेकायदेशीर मुरुम उपसा रोखण्यासाठी गेले होते. यावेळी अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांना भिडले. त्यावेळी बाबा जगताप या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यानं उपमुख्यमंत्री अजित पवारांना व्हॉइस कॉल करून महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्याकडे मोबाईल फोन दिला होता. ट्विस्ट तर खरा तिथे आला जेव्हा I P S Anjana यांनीही आपल्या बाजूने रेकॉर्डिंग करायला सुरुवात केली. अजित पवार सांगतात ते सगळं कायद्यात होतं, तर व्हॉट्सअप ऑडिओ कॉल केलाच कसा? अजित पवारांना त्यांची दादागिरी ही चांगलीच महागात पडणार आहे. गृहमंत्री फडणवीस यांना दादांच्या दादागिरीवरती उत्तर द्यावंच लागणार आहे. उपमुख्यमंत्र्यांनी प्रशासनाची बाजू घेण्याऐवजी उलट महिला I P S अधिकाऱ्यास खडेबोल सुनावले. त्यावेळी अंजना कृष्णा यांनी अजित पवार यांना व्हिडिओ कॉल करण्यास सांगितलं होतं. त्यावरून अजित पवार यांनी अंजनावरच कारवाई करण्याचा इशारा दिला होता. "तुम्हारी इतनी हिम्मत, मैं कारवाई करूंगा" असं ते म्हणाले होते. मात्र ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांच्या फिर्यादीवरून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसह पंधरा ते वीस जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. आता पाहूयात राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांना भिडणाऱ्या I P S Anjana Krishna आहेत तरी कोण? I P S अधिकारी अंजना कृष्णा यांचे पूर्ण नाव अंजना कृष्णा व्ही एस. सध्या त्या महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथे उपविभागीय पोलीस अधिकारी डी एस पी म्हणून कार्यरत आहे. अंजना कृष्णा यांची ओळख एक कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक I P S अधिकारी म्हणून आहे. अंजना कृष्णा यांनी U P S C C S E दोन हजार बावीस तेवीस परीक्षेत अखिल भारतीय स्तरावर तीनशे पंचावन्न क्रमांक मिळवला होता.
प्रसार माध्यमातील वृत्तानुसार केरळमधील तिरुवनंतपुरम येथे जन्मलेल्या अंजना कृष्णा यांचे वडील बिजू यांचा कपड्यांचा छोटा व्यवसाय, तर त्यांची आई सायना न्यायालयात टंकलेखन म्हणून काम करतात. मूळच्या मलयंकिझू येथील असलेल्या अंजना कृष्णा यांनी आपले प्राथमिक शिक्षण Saint Mary Central School Poojappura येथे पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी निरामंकरा येथील H H M S P B N S S महिला महाविद्यालयातून उच्च शिक्षण घेतले. अंजना यांनी याच महाविद्यालयातून गणित विषयामध्ये पदवी संपादन केली आहे. त्यानंतर त्यांनी यू पी एस सी परीक्षेची तयारी करून यश मिळवलं. अजित पवार यांच्यासोबतच्या वादामुळे सध्या अंजली कृष्णा यांच्याबद्दल समाज माध्यमांवरती मोठी चर्चा सुरू आहे. त्यांच्या कर्तव्यनिष्ठेचे अनेक जण कौतुक करतायत. हा वाद पुढे काय रूप घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरलंय. आतापर्यंत सरकारी सिस्टीमला जे जे भिडले त्या त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात. अजित पवारांनी दिलेली धमकी म्हणजे हाच होता की आता बघून घेतो, म्हणजे एकतर त्यांची बदली केली जाईल किंवा मग कायद्यानं वरून प्रेशर आणला जाईल. पण एखाद्या ठिकाणी जर बेकायदेशीर मुरुम उपसा सुरू असेल किंवा एखाद्या ठिकाणी जर बेकायदेशीर काहीतरी सुरू असेल तर त्यावरती कारवाई करण्या अगोदर आता डीसीएम सोबत बोलावं लागणार आहे का, असा प्रश्न तयार झालेला आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री, आपण कधीही गुन्हेगारांना, आपण कधीही बेकायदेशीर गोष्टींना पाठीशी घालत नाही असं सांगणाऱ्या अजित पवारांचा थेट व्हॉइस कॉल आणि व्हिडिओ कॉल व्हायरल झाल्यानंतर आता प्रश्न पडलेला आहे, सत्ताधाऱ्यांच्या जीवावरती कार्यकर्ते जो माज करत असतात त्या माजाचाच हा प्रकार आहे का? प्रश्न तयार झालेत, ज्या प्रश्नांवरती उत्तर देणं अजित पवारांना सुद्धा क्रमप्राप्त असणार आहे आणि त्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा अजित पवारांच्या दादागिरीवरती उत्तर द्यावं लागणार आहे. बेकायदेशीर कुठलीही कारवाई करताना आता डीसीएम सोबतच बोलावं लागणार आहे का, या निमित्तानं असा प्रश्न तयार झालाय. दरम्यान I P S Anjana Krishna यांनी त्याच शिताफीने ज्यावेळी अजित पवार म्हटले की तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो, माझा चेहरा तर तुम्ही ओळखत असाल ना. दरम्यान त्याचवेळी अंजना यांनी आपल्यासोबत असलेल्या एका सहकाऱ्यास तूही व्हिडिओ कॉल सुरू कर आणि सगळं रेकॉर्डिंग कर असं सांगितलं आणि तिथून खऱ्या अर्थानं ट्विस्ट आला. दरम्यान ज्या ऑडिओ कॉलवरून अजित पवारांनी कॉल केला होता, ज्या ऑडिओ कॉलच्या माध्यमातून त्याचा फोटोही त्यांनी क्लिक केला होता. I P S A कायद्याचं नॉलेज त्यांना तितकं आहे तेव्हा ते I P S या पदावरती आहे. प्रशासन रेटूखाऊ भूमिका घेऊ शकतो, मी आदेश देत आहो, कागदोपत्री द्यायचा होता की बेकायदेशीर मुरुम उपसा करणं चुकीचं आहे. त्यामुळे दादांना ही दादागिरी नेमकं कोणत्या भावात पडते हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण यावरती सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी सुद्धा हेच प्रश्न उपस्थित केले, तेच आपण जशास तसं सांगितलं. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? I P S Anjana Krishna यांना आपल्याकडून एक सेल्यूट ठोकलाच पाहिजे का? सेल्यूट. जय महाराष्ट्र.